ज्यावेळेस आमचा एखादा सण येतो, मराठी जोक्स आमच्या सणावर तयार होतात. नवरात्र आली की जोक्स तयार होणार, दिवाळी आली की जोक्स तयार होणार, मकर संक्रांती आली की जोक्स तयार होणार. म्हणजे आम्ही आमचे सणवारसुद्धा आम्ही हसण्यावारी घेतो. एवढी मोठी शोकांतिका आहे. माझं वेगळं थोडंसं तुम्हाला बोलणं वाटेल, पण जगामध्ये हे सत्य चाललंय महाराज. कारण या विश्वामध्ये हिंदू राष्ट्र बहुसंख्येने फक्त एवढंच आहे, जिथं हिंदू सनातनियांची संख्या कमी पडली रे पडली, तिथे तुम्ही अवस्था बघा. आज अफगाणिस्तानची घटना वाचा, तिथली लोकांची काय अवस्था आहे. पहलगाममध्ये आज अटॅक होतो, तिथे सुद्धा धर्म विचारून गोळ्या झाडण्यात येतात. अर्थात असुरक्षितपणा आज या देशामध्ये निर्माण झाला. नवरात्र चालली आहे, नवरात्राच्या नावाखाली आज देशामध्ये काय काय होत आहे तुम्ही थोडंसं कल्पना करा. आमच्या लेकरांच्या मनावरती इतके संस्कार गलिच्छ पेरण्यात आले, काही लोकांनी पेरले, कारण मोबाईल प्रत्येकाच्या हातातमध्ये आला. आमच्या मोबाईलमध्ये आमच्या मुलांच्या मनामध्ये rose day, propose day, kiss day यासारख्या, व्हॅलेंटाईन डे यांसारख्या डेचे त्या ठिकाणी अनुकरण करण्याचा एक वाईट संदेश लोकांनी चांगला म्हणून पेरण्याचं काम केलं. आमच्या लेकराला ती चांगलं वाटायला लागलं, आमचे सणवार वाईट वाटायला लागले. ही मोठी शोकांतिका असेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये मी तिकडून आलो दादा, संदीप महाराज, प्रकाश बाबा, एक कॉलेज आहे. त्या कॉलेजमध्ये आजही आमच्या तरुण ताईला, तरुण भावाला जाताना, गेटमध्ये जाताना कपाला गंध लावण्याची परमिशन नाही. तुम्हाला नाव सांगेल मी आता कीर्तनानंतर, मला विचारा तुम्ही. मोठं कॉलेज आहे, प्रचलित कॉलेज आहे. त्या कॉलेजमध्ये मध्ये एंट्री घेताना मुलाच्या कपाला गंध चालत नाही आणि मुलीच्याही कपाला गंध चालत नाही. अर्थात जो काय असेल टीका चालत नाही. हातामध्ये एखादा दोरा घातला आम्ही देवा धर्माचा, तोही चालणार नाही. गळ्यामध्ये जर माळ असेल तर ती सुद्धा शर्टाच्या आतून पाहिजे. सामान्य प्रश्न वाटतो, सामान्य प्रश्न एक पडतो मनाला, जर आमच्याच लेकरांना इथे या देशामध्ये आम्ही राहतोय, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, जर इथे असताना आमच्या लेकराच्या मनावर जर असे संस्कार, मी तर एकाला म्हणलं गंध लावला पाहिजे, आपल्या धर्माची ते एक परंपरा आहे, कपाला टिळा शोभतो, ही आमच्या धर्माची एक चांगली लक्षणं आहेत, आम्ही लावला पाहिजे. एक जण म्हणे, महाराज मला टिळा लावायला आवडत नाही, मी सायन्सला आहे. आता सायन्सला म्हणजे तो कोणती क्रांती केली बुवाशी, तो हसू येतो कधी कधी लोकांचं. मी सायन्सला आहे म्हणे, म्हणलं टिळा लावला पाहिजे कपाला, आमचं त्या ठिकाणी तो स्वाभिमान आहे, आमची ओळख आहे कपाला टिळा लावणं. कपाला टिळा लावणं म्हणजे आमच्यामध्ये असणाऱ्या देवत्वाला तो प्रणाम आहे, तो ती पूजा आहे देवत्वाची. आमच्यामध्ये जो दैवत्व आहे, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातना मनःषष्ठानी इंद्रियाणी प्रकृतीस्थानी कर्षती. इथं आपलं ज्ञानचक्र आहे. आम्ही गंध लावण्याची परंपरा आमच्या धर्मशास्त्राने आम्हाला दिली, आम्ही लावला पाहिजे टिळा. तू म्हणणे नाही मी सायन्स करतो, हे अजिबात नाही. आमच्या लेकरांच्या मनावर किती वाईट संस्कार पेरण्यात तुम्ही थोडंसं सर्वे करा. आणि जिथे आज आम्ही मेजॉरिटी नाव तिथं बरं चाललंय महाराज. आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात बोलत नाही, कुठल्या धर्माच्या आम्ही विरोधातले माणसं नाही, पण मला वाटतं आज आमचा धर्म सर्वश्रेष्ठ आहे ही किमान आम्ही तरी या व्यासपीठावरून बोलण्याची गरज आहे. आम्हाला दुसऱ्या धर्माला कमी लेखायचं नाही आहे. आज आमचा धर्म सर्वश्रेष्ठ आहे, पण त्या सर्वश्रेष्ठाकडे आमच्याच लेकरांना आज तेवढ्या परंपरा, तेवढ्या सकारात्मकतेने आमचा तरुण घेत नाही, त्याला दुसऱ्या धर्माच्या परंपरा श्रेष्ठ वाटतात. याचा कुठेतरी खेद आमच्यासारख्या सगळ्या तरुण बांधवाला वाटतोय. मलाही बरेच आमचे मित्र म्हणतात, महाराज तुम्ही काय लवकर धोतर घातलं आणि काय फेटा घातला म्हणले.
तुम्ही कॉलेजला जीन्स पॅन्ट घातली पाहिजे, टी शर्ट, हे असे म्हणणारे लोक आहेत महाराज आमच्या आपल्या. म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्यांच्या मनावरती आमच्या धर्माचे नवरात्रीच्या नावाखाली कमी कपडे घालणं हा प्रदर्शनपणा वाढला. नवरात्र ही महापूजा आहे, ती एक पर्वणी आहे साधना करण्याची का मनोरंजन करण्याची परंपरा आहे. खरं म्हणजे ज्या देवीचा जागर आहे, जिनं महिषासुराला मारण्याकरता नवरात्री त्या ठिकाणी युद्ध केलं, तिचा जागर म्हणून आम्ही 9 दिवस उपवास करतो, तिची साधना म्हणून आम्ही 9 दिवस उपवास करतो, का तिची साधना घडली पाहिजे. आज त्याच नवरात्रीला गरब्याच्या नावाखाली, चला गरबा खेळणं चुकीचं नाही, ती महाराष्ट्राची एक परंपरा असेल, पण किमान त्या गरबा खेळताना जे आम्ही वस्त्र धारण करतो, आज शीख समाजाकडे तुम्ही थोडंसं दृष्टिक्षेप करा महाराज. मी आता ऋषिकेशला शिकायला होतो, आम्हाला तिथे जेवण भेटत नव्हतं एक टायमाचं, तर जेवायला आम्ही संध्याकाळच्या वेळेला गुरुद्वाराला जायचो प्रकाश बाबा. आणि त्या गुरुद्वारेमध्ये प्रवेश करताना तिथे आम्हाला, मला आजही आठवतं, आमच्या डोक्यावरती मी पहिल्यांदा प्रवेश केला, आमचे मित्रमंडळी होते, माझ्या कपाला ते रुमाल बांधला गेला नाही, मला माहिती नव्हतं तिथल्या परंपरा. लगेच मला एक जण धरलं, ओ भाई ओ रुमाल बांध के आओ. कपाला डोक्यावर काहीतरी बांधून ये, म्हणजे गुरुद्वारेमध्ये प्रवेश करता सुद्धा कपाला काहीतरी बांधण्याची परंपरा या लोकांनी जपली. आजही मला वाटतं मुस्लिम धर्माची एखादी स्त्री असेल, तिच्या तुम्ही वस्त्राकडे दृष्टिक्षेप टाका आणि नवरात्रीमध्ये आमच्या बहिणीकडे पहा, थोडीशी आमच्याच डोळ्याला कधीतरी असं वाटतं आम्ही खाली पाहिलं पाहिजे. इतक्या म्हणजे नवरात्र ही साधना करण्याची पर्वणी आहे का नवरात्र ही कमी कपडे घालून अंग प्रदर्शन करण्याची पर्वणी आहे, असा प्रश्न आमच्या मनाला पडला पाहिजे. आमच्या सणावाराला तेवढ्या दृष्टिक्षेपानं आम्ही जर घेतलं सकारात्मकतेनं तर असं लक्षात येईल, आमची लोक सनातनी स्वतःला म्हणून घेणारी त्या परंपरेला तेवढं व्हॅल्यू देत नाही. फक्त मनोरंजन, फक्त टाइमपास म्हणून आम्ही देवदेव करतोय किंवा नवरात्री साजरी करतोय असं कुठेतरी वाटायला लागतं. मला याही लोकांना सांगणं आहे, जी लोक सकारात्मकता आपल्या सांस्कृतिक त्या ठिकाणी त्या परंपरेला शोभेल असा कार्यक्रम सोडून जर वेगळाच काही अंगप्रदर्शन करण्याचा कार्यक्रम करत असतील तर त्यांनी कदाचित या सिन्नर तालुक्यामध्ये पाटोळे गावामध्ये या खताळे वस्तीवर येऊन पाहावं किती सकारात्मक कार्यक्रम ही लोक करतायत, नवरात्र साजरी करतायत. कुठेतरी एवढ्या सकारात्मकतेनं आपण घेतलं पाहिजे बा, घेतलं पाहिजे. खऱ्या अर्थानं तुम्हाला सगळ्यांना माझं वंदन आहे. आपण खताळे वस्तीकर अत्यंत गोड परंपरा आपल्या छोट्या छोट्या लेकरांच्या गळ्यात टाळ शोभतोय. मला वाटतं येणाऱ्या भविष्याची ही आमची आता वारसदार आहे. उद्या रोजी यांना देव सांगण्याची गरज पडणार नाही, उद्या रोजी यांना टाळ सांगण्याची गरज पडणार नाही, उद्या रोजी यांना पखवाज सांगण्याची गरज पडणार नाही, कारण यांनी आपल्या परंपरेला आता थोडंसं स्वीकारण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. कारण बुद्धी लहान आहे आणि लहान बुद्धीमध्ये आपल्याकडे मनगते जे आम्ही पेरतो ते लवकर उगवतं, कारण लहान मुलांच्या मनामध्ये काही नसतं, त्यांना जे संस्कार आम्ही लावतो. आज अत्यंत आनंद वाटला महाराज मला लेकरं पाहुणे, कारण ही परंपरा खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या लेकरावर अनेक वाक्य बोलतो मी, जर आमच्या लेकरांच्या मनामध्ये आम्ही आमच्या धर्माच्या परंपरा आज पेरल्या नाहीत, खताळे वस्तीकर तर उद्याचा काळ येणार असा आहे, ज्या काळामध्ये मुलगा आईला आई आणि बापाला बाप म्हणेलच, ही सुद्धा गॅरंटी नाही महाराज, ही सुद्धा गॅरंटी नाही. 100% सांगतो मी. आज आमच्या धर्माबद्दल प्रेम भावना, आज आम्ही प्रत्येक बापाचं कर्तव्य आहे, प्रत्येक मोठ्या भावाचं कर्तव्य आहे लहान भावाचा हात धरणं, त्याला मंदिराकडे नेणं. पण आज आमचाच 16 वर्षाचा भाऊ, त्या मोठा भाऊ, त्याला त्याला पसायदान कोण लिहिला हे सांगता येत नाही. ही मोठी शोकांतिका असेल. चला, मला वेगळं सांगायचं गरज नाही, पण एक महत्त्वाचा विचार मांडायचा आहे. आम्ही जर स्वतःला सनातनी म्हणून घेत असूया तर आमची प्रत्येकाची जिम्मेदारी बनते गड्या. आम्ही सकाळी उठल्यानंतर, स्नान झाल्यानंतर, घराच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर पाऊल टाकण्याच्या अगोदर आमच्या कपाळाला टिळा शोभणं हे स्वतः पण केला पाहिजे. सकाळी उठल्यानंतर, स्नान झाल्यानंतर मी हनुमान चालिसा घेतल्याशिवाय आणि कपाळाला टिळा लावल्याशिवाय घराच्या बाहेर जाणारच नाही, भले काही हो तिकडे. ही परंपरा आमची आहे. आम्ही कुठेतरी ते जपण्याचं काम केलं पाहिजे. आम्ही जपतोय, मला आनंद वाटतो. सिन्नर तालुका असेल, नाशिक जिल्हा, हा फार भाग त्या ठिकाणी साधू संतांच्या पदस्पर्शाने पुढे जायला भाग आहे. इकडे मला उपदेश करण्याची गरज नाही, पण आज आम्ही अनेक भागात पाहतो. शोभा सांगायचे काय, तर आमच्या परंपरा आम्ही जतन करण्याचं काम केलं पाहिजे. आणि जिथं आम्ही परंपरा जतन करण्याचं काम करतोय तिथं एकजुटता राहील. आणि एकजुटता म्हणजे आमच्या धर्मासाठी फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट आहे. जिथे एकजुटता संपली, एकजुटता जिथे संपली तिथे आम्हाला त्रास होणार म्हणजे होणार. जिथे आम्ही मजबूतीत आहोत, मला वाटतं आज तू कोणी का असेना, पण आमचं धर्माचं कार्य होत असेल, वही कोणाच्या हातात असेना, आमचा प्रत्येक माणूस म्हणला पाहिजे, अरे धर्मकार्य होत आहे ना, मंडपात जाऊन बसणार आहे मी. अविनाश दादा, मी बस.